व्हेरी गुड. काय बोलता त्याला? धामण. हा शेतकऱ्याचा मित्र असतो, ठीक आहे.
शेतकऱ्याचा मित्र असतो तो.
तर मित्रांनो, आज आम्ही एका बालवाडीमध्ये रेस्क्यू करण्यासाठी चालले आहेत. तर बघूया आपल्याला तिकडे काय रेस्क्यू करायचं आहे. कुठे?
नाही, तो गेला तो आता मध्ये. हो, इकडे राह.
इथे असं इथे होत असं कॉर्नरला.
तिकडून आला तर घाबरू नको.
हे करू आपण, हे करू, फटका मारू का?
टॉर्च द्या ना.
तीच का?
हा, ही बघ, ही ही.
त्या घेऊन गेला की टेम्पोवाला मी आली घेऊन.
आम्हाला आधीच का गोंडा आणले.
हा, ठीक आहे, चालेल. तो हातात राहील हँडल, हातात हँडल होतो तो असं.
ते काढून टाका, फोडून काढा ना.
हा, फोडलं तरी ते.
म्हणजे हा कधीपासूनचा असेल?
इकडे जा, हाताजवळच आहे माझ्या. हा, काय नाही, चालेल, टाका तुम्ही गाडी. घुसव घुसव घुसव, घाबरू नको, बिंदास मी आहे. दिसली का? बस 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 बस.
तो ना होतं.
आता सोडू नको हा, सोडू नको, सोडू नको, बस.
ते लागेल.
मला शेवटी हे मारेल ना, चालू होईल
इकडे पाय दे.
काहीच नाही, काहीच नाही, घाबरू नका.
इकडे तो पाय दे ना.
हात नीट ठेव रे. गोंद घेऊन ठेवू का?
हा, गोंड्या बरं मला.
अरे ती गोंडे रे, निलेश गोंडे.
दोन दे चांगले.
इथून शॉर्ट येत आहे ना.
तसं, अं, साप राहत नाही. साप नाही राहत.
उभा कर बरं.
बाई, जरासं त्याला लागलं.
हो, इकडची.
मला इकडनं आली तर सांगा.
आवाज आवाज दे, हे दे.
डोकं कुठे आहे, डोकं?
चालली रिवर्सला. डोकं इकडेच आहे, रिवर्स चाललंय त्या साईडला.
इकडे याचा प्रयत्न.
इथे टॉर्च, इथे हे कर.
ते पाय दिला तर हे.
तर सर सराटने गेला.
दे गोंडे ठेवू. टॅप कर आता.
हे तर तो फोन नाही लागत तर ह्यांचे आपण काढून काढून ते बघा ना, तुम्ही आहे तरी नाही निघत, ते काय निघालं असतं.
हम्म, तसं हे पण झालंय वाटतं.
दुसरं काढायचं आहे थोडंसं
त्याच्यावर पाय ठेवू का?
हे इकडे इथपर्यंत आहे, इथपर्यंत आहे.
डोकं काढलं?
हा?
डोकं काढलं.
डोकं काढलाय.
म्हणजे इकडून आहे डोकं.
बाबा इकडे.
थांब, राहू दे, तशीच राहू दे, हा. तशीच राहू दे, तशीच राहू दे. बाहेर आहे का डोकं?
आला इकडे इकडे इकडे.
घाबरत जायचं तसा इकडंच जायचं.
थांब, जाऊ नका आता. कुठे आहे आता?
हा, म्हणजे काठीने हे केलं तर हे होईल. म्हणजे असं.
ओके. या कोणाला बघायचंय बघायला या. बघा, हात कोण लावणार?
लावा लावा, काय नाही.
ये लवकर, शेपटीला हात लाव, शेपटीला.
लाव, काय नाही करत.
ये, काहीच नाही करत, हे बघ, चावत पण नाही.
या लवकर.
अरे हात लाव.
ये लवकर, घाबरू नको. ये, ये.
इथे हात लाव. काय नाही करत. काय नाही करत,
फ्रेंड असतो तो
काय बोलता याला? धामण. काय बोलता? धामण. लाव ना हात. काहीच नाही होत, काहीच नाही होत. Very good. काय बोलता त्याला? धामण. हा शेतकऱ्याचा मित्र असतो, ठीक आहे.
मित्र असतो तो.
हे बघा. अजून कोणाला हात लावायचा आहे? लावणार? लवकर या, तर रोज रोज पकडायला नाही भेटत. टाकू तिला मध्ये. ओके, चलो, बाय बाय बोला, बाय बाय.
होल बिल नाही ना मिळत?
छोटी आहे.
ठीक आहे.
हा, लावणार? कोणाला लावायचं आहे?
लवकर. थांब थांब थांब.
डोकं सोडलंय मी.
नाही.
तर अ, मी तुम्ही बघितलं असेल की त्याला पिशवीमध्ये मी गोणीने पकडलेला त्याच्या बरोबर, तर डायरेक्ट हातात पकडू शकत होतो मी, बट कशासाठी आपण बाईट घ्यायची, ती चावत नव्हती, पण कदाचित चावली असती. आता लास्ट टाइमच मला तीन चार दिवसाआधी मला बाईट घेतलेला आहे, तर मला तो परत बाईट घ्यायचा नव्हता.
दाखवतो दाखवतो.
सो that's why मी तिला पिशवीने हँडल केलेलं. सो ही ती बाईट मार्क आहे ज्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलत होतो. तर माझं खूप ब्लड लॉस झालेलं त्यावेळी, मोठी साईज होती खूप धामणची त्या, तर म्हणून मी आज तिला सेफली हँडल केलं. मला फक्त वाचवायचं होतं, मी वाचवून रिटर्न आलो.